नमस्कार मंडळी, चला Kamal pagare किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज माठाची भाजीची देठ जी आपण फेकून देतो ना, त्याची ते तुम्हाला मस्तपैकी भाजी बनवून दाखवते. खूपच छान, एकदा नक्की करून बघा. आपण फेकण्यात नाही घालवायचं. चला आता हे मस्त जाड, जेवढे जाड असले ना तेवढी छान होते बरं का भाजी. कवळे कवळे नाही घ्यायचे, जाड घ्यायचे. तर माझ्याकडे जाड जाड थोडेच निघाले, मी तेवढी तुम्हाला करून दाखवत आहे. आणि याला काय सोलायचं नाही, वरचं कीस बीस काय काढायचं नाही आहे, तसंच कापून आणि टाकायची आहे. चला आता मुगाची डाळ मी भिजायला ठेवली होती, थोडीशी अर्धी वाटी मुगाच्या डाळीत बनवणार आहे. आता कढई ठेवली, तेल टाकलं, मस्त गरम झालेलं. आता टाकायचं आहे राई. राई टाकल्याच्या नंतर जिरं टाकायचं आहे. राई तडतडली का तवा जिरं टाकला का म्हणजे राई कच्ची राहत नाही. चला आता लसूण आणि मिरची टाकणार आहे मी. आणि लसूण जरा चेचून टाकलं म्हणजे भाजीला स्वाद चांगला येतो. आणि आता कांदे घ्यायचे, कांदे पण टाकायचे आहेत. भाजी थोडीशी आहे म्हणून मी कांदा एकच घेतलेला आहे. भाजी जास्ती असली तर तुम्ही वाढवू पण शकता. कांदा जेवढा जास्ती टाकला तेवढी छान होते. आता हिंग टाकायचा, कढीपत्ता टाकायचा आहे, मस्तपैकी परतून घ्यायचा आहे. पण हो, नक्की करून बघा बरं, खूपच भाजी छान होते त्याची, माठाची माठ भाजीची. आणि हिरवा माठ असतो ना तो पण चालतोय, पण जरा जाडच काढ्या पाहिजे. चला तर आता कांदा परतून झालेला, हळद टाकली आहे, गरम मसाला टाकायचा आहे, लाल तिखट टाकला, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि टमाटा टाकून द्यायचा आहे. ते पण परतून घ्यायचं आहे चांगला. आणि टमाटा याला टाकणं जरुरीच आहे. आणि आता हे दांडे टाकून देऊया आपण, मस्तपैकी दांडे पण परतून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर दांडे परतून झाल्याच्यानंतर थोडीशी परतलं म्हणजे लवकर शिजून जाते. आता टाकायची मुगाची डाळ. मुगाची डाळ पण पलटी करून घ्यायची आहे, छान मिक्स करून घ्यायची. म्हणजे मुगाच्या डाळीच्या छान होतं आणि चण्याच्या डाळीत पण चांगलं होतं. तुम्ही दोन्ही डाळींमध्ये करून बघा. आता थोडंसं पाणी टाकायचं आहे, झाकण ठेवून बारीक करून बारीक गॅसवर आपल्याला शिजून घ्यायची आहे भाजी, लाल माठची भाजी. माठाची तर हिरवी भाजी, पालेभाजी तर बनवतोच आपण, पण दांडे टाकून देतो ना, त्या दांड्या टाकायच्या नाही, त्याची पण भाजी मस्त होते. त्याच्यासाठी मी एक व्हिडिओ केलेला आहे, एकदा तुम्ही नक्की करून बघा. अजून थोड्या वेळ झाकण ठेवून शिजून द्यायचं आहे. चला झाली आहे, 5 मिनटासाठी ठेवलं होतं, भाजी तयार आहे बघा. हे बघा डाळ पण शिजली, मोकळी डाळ म्हणलं तरी चालतंय. माठाच्या दांड्याची मोकळी डाळ खूपच छान झालेली. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कशी वाटली रेसिपी ते कमेंट करून सांगा. चला बाय बाय. सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.